हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. Snehalata_Sandip या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत पूर्ण किचन क्लिनिंगचा व्लॉग शेअर करणार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपले नवरात्र आता सुरू झालेलं आहे. पहिल्या माळीला माझा व्हिडिओ येतो आहे. तर कालच मी सगळी साफसफाई केलेली आहे. आमच्या घरी सुतक पण होतं, त्यामुळे मग साफसफाई करायचीच होती. तर म्हटलं मग दोघीही साफसफाईसोबत होऊन जातील आणि तुमच्यासोबत व्हिडिओही शेअर करून होईल. तर त्यासाठी मी हा पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि एक कमेंट नक्की करा. तुमची एक कमेंट मला व्हिडिओ बनवण्यासाठी खूप प्रोत्साहित करत असते आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर बघू शकता, मी जे रेग्युलर वापरातले होते किंवा छोटे छोटे जे भांडे होते ते सगळे आधी मी घासून घेतले. त्यानंतर बरण्या, डबे वगैरे रिकामे करायचे होते. तर तुम्हाला जसं की माहिती असेल, माझे बऱ्याचशा व्हिडिओंमध्ये मी सांगत असते, मला छोट्या मोठ्या सगळ्या कामांमध्ये माझ्या सासूबाई मदत करत असतात. तर डबे रिकामे करून दिले, त्यानंतर बरण्या वगैरे रिकाम्या करून दिल्या, कारण त्याच्यातच बराचसा वेळ जातो. त्यामुळे तर डबे वगैरे त्यांनी रिकामे करून दिले. ज्या पिशव्या वगैरे बांधून ठेवायच्या होत्या त्या पिशव्या वगैरे बांधून ठेवल्या. त्यानंतर सगळं सामान वेगवेगळं करून ठेवलं. त्यानंतर ही टाकी माझ्याकडे रिकामी होती. परत मी एक विचार केला की दिवाळीला परत डब्यांमध्ये फराळ वगैरे भरायला लागेल. माझ्याकडे काही खूप काही डबे नाही आहेत. लग्नात आलेले माझे जे 9 डबे आहेत ते, त्यानंतर पिठासाठीचा एक डबा तो 10वा, आणि आत्ता मी मागच्या दिवाळीला 4 डबे घेतलेत ते, इतके डबे आहेत. आणि बऱ्यापैकी वाळवणाचं सामान वगैरे सगळ्या गोष्टी भरून ठेवलेल्या असतात, त्यामुळे थोडेसे डबे तरी रिकामे ठेवायला पाहिजे. तर मग मी असा विचार केला की दिवाळीला परत ते डबे रिकामेच करावे लागतील, त्यापेक्षा आत्ता जे टाकीमध्ये सामान आहे ते टाकीतलं सामान ते तसंच ठेवायचं भरून किराणा, कारण माझ्या डाळी साळी वगैरे सगळ्या बरण्यांमध्ये असतात, बाकीचं काहीच नसतं. एक्स्ट्राचे जे काही सामान असतं, जसं की एक्स्ट्राची साखर असेल, एक्स्ट्राचं मीठ असेल, त्यानंतर मक्याचं पीठ रेग्युलर लागत नाही, तांदळाचं पीठ रेग्युलर लागत नाही, जाड मीठ वगैरे अशा काही गोष्टी आहेत ज्या मी बाजूला ठेवून घेतल्या. त्यानंतर सगळ्या बरण्या मी घासण्यासाठी बाजूला काढून घेतल्या. बरण्या वगैरे घासून झाल्या. त्यानंतर म्हटलं आता पहिले गॅलरी रिकामी होती माझी, म्हणजे ग्रिल वगैरे केलेलं नव्हतं, त्यावेळेस मला रॅक गॅलरीत काढता यायची, पण आता गॅलरीत रॅक काढता येत नाही, तर ती धुवायची कशी? तर बघू शकता या पद्धतीने मी सगळी छोटी जी भांडी होती ती घासून घेतलेली आहेत. यापैकी अर्धी भांडी माझी बाजूला ठेवलेली आहेत. त्यानंतर बरण्या वगैरे घासून झाल्यानंतर इथे सगळ्या मी ऊन येत होतं थोडंसं, म्हटलं सुकतील, त्यामुळे मग इथे बरण्या सगळ्या ठेवून घेतल्या सुकण्यासाठी. छोट्या मोठ्या ज्या होत्या त्या बऱ्यापैकी ऑलमोस्ट सगळ्याच बरण्या मी घासून घेतलेल्या होत्या. त्यानंतर म्हटलं मग रॅक वगैरे काय करायची, तर मग विचार केला की जागच्या जागीच थोडंसं घासायचं लगेच पुसायचं, थोडंसं घासायचं लगेच पुसायचं, या पद्धतीने घासून घेऊ.
कारण काय होतं, जोपर्यंत आपण ते साफ करत नाही तोपर्यंत त्यावरती ती धूळ जमत जाते आणि त्याचा चिकट थर जमा होतो. तर तो होऊ नये म्हणून मला हे आठवतं की मागच्या दिवाळीला रॅक कलर करून घेतली होती, कारण तिचा बऱ्यापैकी कलर गेलेला होता, त्यामुळे ती कलर करून घेतली होती मी मागच्या दिवाळीला. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझा व्हिडिओ आत्तापर्यंत बघितला असेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचं एक सबस्क्राईब आमचा व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन वाढवत असतं. एक सुंदर अशी कमेंट करा, म्हणजे ती बघून आम्हाला आनंद होत असतो. आणि हे सगळं टोटली फ्री आहे, तुम्हाला यामध्ये कोणतेही पैसे पे करायचे नाही आहेत किंवा चार्जेस पे करायचे नाही आहेत. त्यामुळे प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओ रेग्युलर बघत जा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि एक कमेंट करून मला नक्की सांगा की माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत ते. तर त्यानंतर सासूबाईंनी दुसरी रॅक थोडी थोडी जे सामान होतं तो पसारा काढून घेतला. त्यानंतर मी दुसरी रॅक घासून घेतली. बऱ्यापैकी दिवसेंदिवस तिथेच ठेवलेली असते, त्यामुळे बऱ्यापैकी खराबच होत जाते. त्यानंतर दुसरी रॅकसुद्धा मी घासून घेतली. त्यानंतर खालची फरची वगैरे बऱ्याच सगळ्या गोष्टी छोट्या मोठ्या करायच्या होत्या, त्या सगळ्या मी ऑलमोस्ट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि कमेंट करून मला नक्की सांगायचं आहे तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो आहे. ते व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून मला सांगा की माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो आहे ते. तर त्यानंतर तुम्हाला जसं की माहिती आहे, मी रक्षाबंधनवरून गावावरून आल्यानंतर मी सगळं साफसफाई करून ठेवलेली. तर त्यावेळेस मी हे वरचे डबे घासून वगैरे ठेवले होते, त्यामुळे मग आत्ता ते मी फक्त पुसून घेतले आणि बाकीचे डबे घासून वगैरे ठेवले, कारण हे डबे सारखे सारखे काढले जात नाही, त्यांना हात लागत नाही, त्यामुळे ते फारसे खराबही होत नाही तितकेसे. त्यामुळे मग तिथल्या तिथेच सासूबाईंनी ते मला पुसून दिले आणि ते मी लगेच वरती ठेवून घेतले. याच पद्धतीची तयारी सगळ्यांच्या घरी चालू असेल, सगळ्यांच्या घरी झालीही असेल ऑलमोस्ट. पण मी जे आता शिवणकाम करते आहे त्यामध्ये इतकासा मला वेळ मिळाला नाही आणि त्यानंतर सुतकही होतं आम्हाला, त्यामुळे म्हटलं मग सगळं सोबतच करता येईल, तर मी काही केलं नव्हतं. तर डबे वगैरे घासून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता, डबे वगैरे सगळं घासून झालेलं आहे. सगळे भांडे मी गॅलरीत सुकण्यासाठी ठेवलेले होते. त्यानंतर पूर्ण पावसाचं वातावरण झालेलं आहे, त्यामुळे पटापट पटापट ही भांडीही घरात घ्यायची आहेत. त्यानंतर बाहेर जी छोटी छोटी भांडे होती ती मी सगळी लावून घेतली वरती.
ती सगळी भांडी लावून घेतली वरती मी. त्यानंतर सासूबाईंनी मला सगळा किराणा वगैरे बरण्या पुसून वगैरे किराणा जो भरायचा होता मला तो सगळं आवरून दिलं आणि त्यानंतर मग मी ते पटकन करून घेतलं. एकाला दोन असले की सगळी कामं पटापट होतात असं म्हणतात, पण ते मी प्रत्यक्षात अनुभवते आहे. माझ्या बऱ्याचशा गोष्टी सासूबाई करून घेतात किंवा मला करू लागतात, त्यामुळे मला बराचसा आधार होतो त्यांचाही. त्यानंतर त्या मला किराणा वगैरे भरून देत होत्या आणि मी तो वरती ठेवून घेत होते. या पद्धतीने आमचं ऑलमोस्ट सगळं काम आवरून झालं होतं, पण छोट्या छोट्या गोष्टी ज्या राहिलेल्या आहेत त्या म्हटलं उद्या कराव्यात. तर यावेळेस मी बऱ्याचदा हे रेफर करते की ज्यावेळेस किराणा संपला असेल त्यावेळेस साफसफाई करायची, कारण सगळेच बरण्या वगैरे खाली करायची गरज पडत नाही. ऑलमोस्ट माझ्या अर्ध्यापेक्षा जास्त बरण्या खाली होत्या, त्यामुळे मला बऱ्यापैकी सोपं गेलं हे सगळं. बघू शकता या पद्धतीने. तुम्हीही घरी कशा पद्धतीने हे सगळं करता, मदतीला कोणी असतं का, ते कसं मॅनेज करता, हे एकदा कमेंट करून मला नक्कीच सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर तेही सांगा, नसतील आवडत तर काही नाही आवडत तेही सांगा, कारण तुमची एक कमेंट मला खूप जास्ती प्रोत्साहन देत असते, हे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. त्यामुळे आवर्जून तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि माझा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर एक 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 करून मला डब्यामध्ये सगळं सामान भरण्यापेक्षा मला बरण्यांमध्ये ते भरून ठेवलेलं आवडतं, कारण बरण्या ट्रान्सपरंट असतील तर वस्तू जास्त शोधायची गरज पडत नाही. त्यामुळे मग मी ते बरण्या वापरण्यावरती जास्त भर देते. काही असं सामान आहे जे बाजूला ठेवलं गेलं आहे, वापरात नाही आहे, तर त्या सगळ्या गोष्टी आवरून निवरून ठेवायच्या आहेत. तर चला मग उद्या परत मी तुमच्यासोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन येईन नवीन गोष्टीसोबत. तोपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे मी ह्या व्हिडिओमध्ये बऱ्याचदा सांगितलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचा आहे, माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायचं आहे, म्हणजे माझा आलेला नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच बघता येईल. तर मैत्रिणींनो, माझं ऑलमोस्ट बऱ्यापैकी सगळं काम आवरत आलेलं होतं. तर इथे बघू शकताय सासूबाई मला डबे वगैरे पुसून देत आहेत. आता इथे सगळं सामान लावून झालेलं आहे, नंतर बरण्या लावून झालेल्या आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा.